धामणा लिंगा येथील दिवंगत धनराज मडके व त्यांचा मुलगा अशोक धनराज मडके यांचा श्रद्धांजली कार्यक्रम त्यांच्या राहते घरी गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी घेण्यात आला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. रविवार दिनांक ऑगस्ट 10 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे धामणा लिंगा शाखेचे सदस्य अशोक धनराज मडके, वय 46 वर्षे, यांचे आजाराने निधन झाले. मुलगा अशोक यांचे विरहात असलेले वडील धनराज किसन मडके, वय 71, यांची प्रकृती खालावल्याने त्यांना सोमवार दिनांक ऑगस्ट 11 रोजी सायंकाळी दवाखान्यात भरती करण्यात आले असता पहाटे 4 वाजताच्या सुमारास त्यांचे सुद्धा निधन झाले. ही घटना परिसरात हळहळ सोडणारी होती. अशोक हे पक्षाचे कार्यकर्ते असल्याने दोघांनाही श्रद्धांजली देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते संजय खांडेकर, धामणा लिंगा यांच्या हस्ते करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नागपूर जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई डोंगरे होते. पाहुणे म्हणून पक्षाचे नागपूर जिल्ह्याचे सरचिटणीस अरुण भाऊ वहाणे, शिरपूर भुयारी खैरी गटग्रामपंचायतचे माजी सरपंच शाहीर गौरीशंकर गजभिये होते. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे धामणा लिंगा शाखा अध्यक्ष मिलिंद गजभिये, पक्षाचे शाखेचे सचिव दीपक खांडेकर, समीर बनसोड, कोठीराम बोंबडे, उत्तम घरडे, रत्नमला खांडेकर, विद्या खांडेकर, साधनाताई बनसोड, लक्ष्मण खांडेकर, दिवंगत धनराज मडके यांचे चिरंजीव संदीप मडके, पत्नी बेबीबाई, नातू ईशांत खांडेकर, जावाई चक्रधर निकोसे, मुलगी रत्नमला निकोसे, मुलगी मंदा, संगीता, सून सरिता यांच्यासह परिवारातील सदस्य, बहिणी व परिसरातील अनेक मंडळी कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वांनी श्रद्धांजली वाहिली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य
हम क्यों करे, एक दिन तो सबको ही जाना है. प्रत्येकाला मरणं जरूर आहे, पण मरावे परी कीर्ती रूपे उरावे. याप्रमाणे जरी आपल्यातून मडकेजी निघून गेले असतील, पण त्या गावामध्ये आपलं घडविलं आणि ते आपल्यातून निघून गेलेत. अशा महान व्यक्तिमत्व असणाऱ्या धनराजी मडके आणि अशोकजी मडके यांच्या प्रतिमेला मी निवेदन करतो आणि महाकारुणिक तथा भगवान बुद्ध आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अशी आशा बाळगतो की या मडके परिवाराचं जे दुःख झाले, या दुःखातून त्यांना सावरत न्यावं, अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे
आणि भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की या जमिनीवर निर्माण होणारी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सजीव गोष्ट, प्राणी असो, पक्षी असो, जो जन्माला आला त्याचं मरण अटळ आहे.
त्याचा अंत आहे, कसं होणार आहे कुणाचं माहीत नसतं. जगण्याचे मोठे मोठे आपण दावे करत असताना भविष्याच्या मोठ्या आखण्या करतो. मी जीवनामध्ये असं करणार आहे, मी माझ्या मुलांना असं घडवणार आहे, मी माझ्या आई बहिणीसाठी, माझ्या बहिणीसाठी, पत्नीसाठी, मुलांसाठी असं असं काही करणार आहे. असे स्वप्न रंगवण्याचं काम या जीवन जगण्याच्या शैलीमध्ये माणूस करत असतो. पण हे जगत असताना माणसानं अचानक त्याचा स्वप्न भंग होऊन तो माणूस आपल्यामधून जेव्हा निघून जातो, तर हे दुःख, तो निघून गेला, पण हे दुःख त्याच्या परिवाराला अनंत वेदना देणार असते. ही महत्वाची गोष्ट आहे. अशोकची आई, अशोकची पत्नी, त्यांचे मुलं, सर्व आप्तेष्ट या दुःखामध्ये, या विरहामध्ये त्यांनी समोरचं जीवन जगण्याचा रस्ता कसा निवडावा, त्यांचं कसं काय करावं आणि या दुःखातून कसं सावरता यावं, करता भगवान बुद्धाच्या चरणी मी प्रार्थना करतो की या सर्व लहान मोठ्यांना, सर्व आप्तेष्टांना या दुःखामधून सावरण्याची भगवान बुद्ध शक्ती देवो आणि भविष्यामध्ये